टोप मकानसाहेब पिराच्या उरुसानिमित्त आयोजित कुस्ती मैदानात प्रथम क्रमांकाच्या कुस्तीत जाधव आखाडा इस्लामपूरच्या अजय निकमने हप्ता डावावर गंगावेश तालिमीच्या संकेत पाटीलला चितपट केलं, तर महिलांच्या कुस्तीत राष्ट्रकुल पदक विजेती वडणगेची रेश्मा माने हिने झोळी डावावर बावड्याच्या भाग्यश्री कांबळेला पराभूत केलं. यावेळी मोठ्या संख्येनं कुस्ती रसिक उपस्थित होते. कुस्ती आखाड्याचे पूजन सरपंच तानाजी पाटील, उद्योगपती धनाजीराव पाटील यांच्या हस्ते आणि माजी सभापती डॉक्टर प्रदीप पाटील, उपसरपंच सुनील काटकर, बाळासाहेब चव्हाण, पिलाजी पाटील, तंटामुक्तीचे अध्यक्ष मानसिंग गायकवाड, श्रीरंग तावडे, माणिक पाटील यांच्या प्रमुख उपस्थितीत झाले. यावेळी अनेक लहान मोठ्या कुस्त्या अगदी रोमहर्षक झाल्या. तर दुसऱ्या क्रमांकाच्या कुस्तीत पेरीडच्या करतार कांबळे याने घुटना डावावर गंगावेश तालमीच्या ऋतुराज मासाळकरला चितपट केलं, तर महिलांच्या कुस्तीत टोपच्या श्रावणी पाटील हिने बावड्याच्या वैष्णवीला चितपट केलं. कुस्ती मैदानात विजयी झालेले मल्ल असे: धैर्यशील पाटील टोप, विजय पुजारी टोप, विजयी विरुद्ध दर्शन वाघमोडे अंबप, मयूर भोसले टोप, व्ही व्ही राज वाघमोडे अंबप, बाळासाहेब कोकरे वारणा, व्ही व्ही ओम नाईक मरळी, नवल वाघ खोची, V V Aditya Mane Kalamba, Vaibhav Mane Pargaon, V V Ganesh Jondhale Kasarwadi, Durvesh Phadtare Rashivade, V V Saurabh Jadhav Angad Chougule Nagaon, V V Parth Sakpal Varange, Pawan Sagare Pargaon, V V Sanket Patil Pachgaon, Lalit Patil Shahuwadi, V V Kamlesh Madane Jadhavwadi, Vishwajit Patil Gangavesh, V V Chand Indrajit Shelke Ashta, Jeevan Lugade Borpadale, V V Viraj Ghare Titwe, Avinash Chavan Talsande, V V Mahesh Patil Titwe, Shankar Mane Warna, V V Suraj Patil Kolhapur. याचबरोबर लहान मोठ्या कुस्त्या झाल्या. यावेळी विजयसिंह घोरपडे, प्रकाश पाटील, ग्रामपंचायत सदस्य दिलीप मुळीक, विश्वास कुर्णे, दीपक पाटील, बापू पोवार, बाळासाहेब कोळी, अमोल पाटील, हिंदुराव मुळीक, उत्तम पाटील, गब्बर पाटील, अभिजित मुळीक, संदीप भोसले आदी उपस्थित होते. पंच म्हणून आकाराम कुर्णे, आनंदा पोवार, तुकाराम पाटील, यशवंत चौगुले, राजेंद्र वाघमारे, भैरवनाथ पाटील, विजय पाटील यांनी काम पाहिले. कुबेर हंकारे, पुलाची शिरोळी. Bureau report, S B N Marathi.